नमस्कार स्वागत आहे आपले मॅक्समंथन डेली न्यूज मध्ये मनन करा विचार करा आणि सत्य जाणून घ्या पुरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचा सहकार प्रणिती शिंदे यांच्या सौजन्याने सहा टेम्पो भरून जीवनावश्यक वस्तू रवाना सोलापूर प्रतिनिधी पंडित गवळी दिनांक सप्टेंबर तीस दोन हजार पंचवीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अतिवृष्टी आणि ओल्या दुष्काळामुळे त्रस्त झालेल्या पुरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी आज काँग्रेस पक्षाकडून मोठा मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या सौजन्याने आणि विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज बंटी पाटील यांच्याकडून सहा टेम्पो भरून जीवनावश्यक वस्तूंची मदत सोलापूर साठी पाठवण्यात आली आहे सोलापूर भागामध्ये कधी घडलेली नाही एकशे बीस वर्ष पूर्वी अशी घटना घडलेली होती असं म्हणतात अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा जलमय झालेला आहे शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झालेले आहे आणि संपूर्ण शेती पाण्यामध्ये आहे आणि शेतकऱ्यांचे आतोनात हाल झालेले आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून आपले सर्वांचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब हे नेहमी आपले नेते सशिल कुमार शिंदे साहेबांच्या बरोबर आणि गणित शिंदे यांच्याशी अगदी घरोबाचे संबंध पहिल्यापासून राजकीय दृष्टीचे त्यांचे सलोख्याचे संमत आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस असे टेम्पो भरून अन्नधान्याचे किट असू द्या बिस्किट असू द्या पाणी असू द्या कपडे असू द्या जीवनावश्यक वस्तू जवळजवळ पस्तीस ते चाळीस टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत सोलापूर जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य <laughs> वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत काल या ठिकाणी ते मुक्कामाला आलेले होते आज आम्ही सन्मान्य चेतन भाऊ आणि आम्ही मिळून प्रणितिताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी मदत पोचलेले नाही अशा ठिकाणी उत्तर सोलापूर दक्षिण अक्कलकोट आणि इतर भागामध्ये आम्ही नियोजन करून हे साहित्य वाटप करीत आहोत आणि मी पुन्हा एकदा बंटी साहेबांचं हार्दिक आभार मानतो कारण पूरग्रस्तासाठी आणि जे खरोखरच दुःखी शेतकरी आहेत त्यांची अश्रू पुसण्यासाठी त्यांनी फुल फुलांची पाकळी आम्हाला या ठिकाणी पाठवले त्याबद्दल सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो धन्यवाद जीवनावश्यक वस्तूंचे वितरण पूरग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी या उद्देशाने पाठवलेल्या या मदतीत तांदूळ गहू ज्वारी साखर रवा बिस्किटे पाणी बॉटल पाणी बॉटल आणि कपडे यांसारख्या अत्यावश्यक वस्तूंचा समावेश आहे आज मंगळवारी काँग्रेस भवन सोलापूर येथून या मदत साहित्याचे वाटप करण्यासाठी प्रस्थान झाले यावेळी बोलताना उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सध्या मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्याला ओल्या दुष्काळाचा मोठा फटका बसला असून अशा संकटाच्या काळात नागरिकांना सर्वतोपरी मदत करणे हे काँग्रेस पक्षाचे कर्तव्य असल्याचे स्पष्ट केले भागामध्ये अतिदृष्टी झालेले कोल्हापूरचे आमचे नेते मणजी पाटील साहेब यांनी महिनेला मदती राहत म्हणून आपल्या खासदार मणिजी शिंदे यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये पाच टेम्पो या ठिकाणी किट कीट दिलेले त्यामध्ये तेल असेल मीठ असेल जे गहू ज्वारी तेलाची बाटली साखर असं हा प्रत्येक पाच पाच किलोचा की कीट आहे पाण्याचे बाटले आहेत काही ठिकाणी कपडे आहेत कर काही ठिकाणी ब्लँकेट आहेत असे पाच गाड्या आमच्या सोलापूरला आलेल्या आहेत आणि पहिल्या दिवसापासून ज्या हे पाण्याचा वेढा वाढाला आता पहिल्या दिवसापासून तई हे बांधावर आहेत शेतकरी ज्या आहेत तळ्यात आहेत आणि आज देखील बघता की आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं तईच्या मार्शनाखाली हे सगळे किट पाठवत असताना काय मोदी बघताना तई हे ह्या सोलापूर शहरामध्ये नाही आहेत तई कुठेही दिसत नाहीत शेतकऱ्यांना सोडून गेलेत हे टोल करण्याशिवाय यांना काही जमलंच नाही प्रत्यक्षात कृतीमध्ये मात्र काँग्रेस या ठिकाणी थी, प्रत्येक ठिकाणी पोहोचते आणि अंध तुम्ही बघा जे मोदी बघतात ना घरात बसून पंख्याखाली काही टाकू नका प्रत्यक्षात शेतकऱ्यांना आज ज्या हवलची झाले तुमच्या तर सरकारवर कुणाचा भरोसा नाही आज पंधरा दिवस होत आहेत तुम्ही दिंगे दिलाय पंचनामा करून घ्या प्रत्यक्ष तुम्ही अजून पण शेतकऱ्यांना काय दिलं नाही तुमच्या जे हवेतल्या गप्पा आहेत ना हे लोक तुम्हाला दाखवतील आज तही प्रत्येक बांधावर आहे शेतकरी कुटुंबात आहे अनेक आम्ही त्यांचे फोटो व्हायरल केलेले के आहेत की अंध भक्तांना दिसाव मोदी भक्तांना दिसाव हा राजकारणाचा पाठ नाही आहे पण ज्या तुमच्या वेळेला आमच्यावर हल्ले होतात तर काँग्रेस पक्ष हा कृतीमध्ये आणि काम करणारा एक विचार मांडणारा पक्ष आहे आणि प्रत्यक्षात गाड्या आमच्या आज शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांच्या कुटुंबावर पोहोचलेल्या आहेत या नेत्यांची उपस्थिती मदत साहित्य रवाना करताना सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शटगार उत्तर तालुका अध्यक्ष भारत जाधव आमदार सतेज पाटील यांचे प्रतिनिधी आणि कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष शुभम चव्हाण योगेश चौगुले किशोर खानविलकर यश पाटील आनंदा करपे यांच्यासह तिरुपती परकी पंडला भीमाशंकर टेकाळे समाधान हाके आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज कोल्हापूर पंटी साहेब व त्यांची टीम या ठिकाणी एक सोलापूरला मदतीचा हात खासदार पंडित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही टीम काम करते पंटी साहेब आणि त्यांच या ठिकाणी अन्नधान्याचे किट या तिन्ही गाड्यामध्ये आहे जवळजवळ पाच गाड्या कोल्हापूर इथं आलेल्या आहेत मोहोळा दोन गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत आता तिन्ही गाड्या दक्षिण आणि उत्तर तालुका या तिन्ही ठिकाणी जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना हे मदत जाणार आहे काँग्रेस पक्षाकडनं जवळजवळ कालच्या पासून सत्तावीस गाड्या सत्तावीस ते अठ्ठावीस गाड्या कोल्हापूरला निघालेल्या आहेत त्यातल्या पाच गाड्या आहेत सोलापूर आल्या बंडी साहेबांचं व तीच काँग्रेस शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो खरे जे लोक पाण्याने वेळलेले आहेत ज्या लोकांना अजून मदत मिळाली नाही ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अशा लोकांना हे किट मिळणार आहे शेण अन्न धान्य बिस्किटच्या पुढे पाण्याच्या बाटल्या केळी जे संसार उपयोग आहेत असं सर्व किट ह्या ठिकाणी केला मिठा सगळं या ठिकाणी हे किट तयार केलंय आणि ते आता शेतकऱ्यांच्या वाड्या वस्तू या ठिकाणी पोहोचणार आहे काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेल्या या तत्काळ मदतीमुळे पूरग्रस्त भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया अधिक बातम्यांसाठी पाहत रहा मॅक्स मंथन डेली न्यूज नमस्कार मंत्र न्यूज मध्ये आपलं स्वरचं स्वागत चॅनल आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा